संत बाळूमामा केसरी मोरगाव मैदानाचा गट क्रमांक चोवीस तुटला. या गट क्रमांक चोवीसमध्ये आज आपला पुन्हा एकदा जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा आणि सोबत जो नंदी होता आदत, तो सुद्धा जबरदस्त होता. या दोन गाड्यांमध्ये मित्रांनो निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा लढत झाली, परंतु मित्रांनो आज निकाल घेतला तो पिस्टन बावीस अकरा आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा जबरदस्त पाळला. गाडीवरती होते सनी ड्रायव्हर, नेहमीच पिस्टनच्या गाडीवरती असतात आणि आज एक वेगळा स्पीड पिस्टनचा आपला बघायला भेटला. बघूया आज गुलाल होतोय काय. भरपूर दिवस संघर्ष करतोय आपला पिस्टन, परंतु कमबॅक करेल. टॉपच्या नंदी आहेत मित्रांनो, थोडा काल खराब असतो परंतु त्याच्यानंतर नक्कीच कमबॅक करतात. चांगला स्पीड लागला आहे, सनी ड्रायव्हर आहेत गाडीवरती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. कॉकटेलसुद्धा आज गटपास झाला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपला बकासूर पळताना दिसणार नाही, परंतु तीस तारखेच्या मैदानात बकासूर, मथुर, सर्जा सर्वच नंदी मानेवाडी मैदानात दिसणार आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.